भाऊ,
हा, चर्चा करायला काही हरकत नाही. आम्ही चर्चेला तयार होतो बाकी मुद्द्याबाबत. आम्ही नाही म्हटले. तुम्ही मला वाटतं इतकं काही तुम्ही एवढे भीता कसं हेच समजत नाही मला. नाही भेटेल तिकीट पुढच्या वेळेस, काय फरक पडते, आमच्या पक्षानं लढू.
असं आहे की जे निरोप आहे ते आम्ही तुम्हाला दिलं, तुमचा निरोपही आम्ही कन्वे करतो, प्रयत्न करतो आम्ही. तो प्रश्न झाली होती.
हे बघा साहेब, आता तुम्ही आम्हाला निरोप घेऊन आले, मग आमचा निरोप तुम्ही घेऊन जाणार, याच्यासाठीचा वेळ आत्ताचा संपलेला आहे. गेलो असतो आतापर्यंत, मग आता तुमचा आदर आम्ही ठेवला, जेलमध्ये जाण्यापूर्वी थांबलो, त्यामुळे ही वेगळी परिस्थिती आहे. आपल्याला खूप सस्टेन असा वेळ शिल्लक नाही आहे, त्यामुळे तुम्ही निरोप घेऊन जाणार, मग उद्या देणार, मग तोपर्यंत आम्ही कुठे बसायचं ते तरी सांगा. सोय करा आमची जेलमध्ये सर्वांची, आमच्या सर्वांची. पण एकटे बच्चूभाऊ, राजू शेट्टी, अजित नवले जाणार नाही. सगळ्यांना जेलमध्येची सोय करा आणि मग निरोपाची देवाणघेवाण करत बसा. तसं व्हायचं नसेल तर बच्चूभाऊ आणि राजू शेट्टी साहेब जे म्हणाले, आपण साईडच्या एखाद्या केबिनमध्ये जा, मुख्यमंत्री साहेबांशी बोला, कर्जमाफी करणार का आणि तुमची योग्य वेळ कोणती तेवढं फक्त आम्हाला सांगा, म्हणजे आपल्या.
नाही नाही मंत्री मंत्री महोदय मंत्री महोदय मी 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 एक तांत्रिक प्रश्न विचारतो. नाही नाही मी एक मी मी एक तांत्रिक प्रश्न विचारतो. अजित भाई दोन मिनिट. मी एक तांत्रिक प्रश्न विचारतो. तुम्ही चार दिवसात बैठक लावली आणि चार दिवसात निवडणुकीची आचारसंहिता जाहीर झाली तर मग त्याचे आउटपुट काय राहणार आहे, हा महत्वाचा भाग आहे. म्हणून काही नाही, आम्ही बच्चू भाऊनी किंवा राजूनी किंवा अजित नवलेनी आपल्याला सांगितलंय की बा आम्ही हा प्राईम मुद्दा होता ना, आपल्याला माहित आहे. त्यामुळे हे सगळे संभाव्य धोके आहेत. आणि दुसरं असं नाही नाही एक बच्चू भाऊ बच्चू भाऊ हे काही बोलले आपल्याशी तर कॅबिनेटला हे असतात का राज्यमंत्री? नसते. मग आमचा निर्णय कसा होणार? आमचा निर्णय कसा होणार?
हा निर्णय मुख्यमंत्र्याशी बोलून, आणि माझं हे म्हणणं आहे, आंदोलनाची नोटीस आधीच दिली, ग्राउंडची नोटीस आधीच दिली, पंतप्रधानाचा कार्यक्रम नंतर ठरला. मला माहीत होतं पंतप्रधान येणार आहे हे माहीत होतं. आदल्या दिवशी तर तुम्ही काल तर तसं सुचवता येत होतं आणि आमचं आंदोलन सुरू व्हायच्या वेळेला तुम्ही म्हणता चर्चेला या, कसं शक्य आहे? म्हणजे कशात परिणिती व्हायबल आहे मला सांगा.
हा आमचा अजेंडा नाही, तुमच्या निवडणूक जाहीरनाम्यातली गोष्ट आहे, तुम्ही जाहीर केलेली गोष्ट आहे, तुमची जबाबदारी आहे आणि त्यामुळं इथं आलेलो आहे. तर त्याच्याबद्दल आम्हाला जेलमध्ये.
तो पुन्हा आहे, म्हणून आम्ही फक्त निरोप घेऊन आणि सरकारची त्यांसोबत बसावं आणि लवकरात लवकर त्याच्यावर निर्णय होईल. आपण त्यांच्यासोबत चर्चा करावी एवढी विनंती तुम्हाला करतो.
आता तुम्ही दोघांनी ठरवलं आहे का आम्ही मुख्यमंत्र्याला फोन करणार नाही, बरोबर ना? नाही ना, भेट घालायची आम्हाला काही चेहरा पाहायची आवड नाहीये. मग स्पीकर करा. माग माग बरेचदा फोनवरून चर्चा झाली आहे मुख्यमंत्र्यांसोबत. फोन लावून येणार का तिकडेच जाणार आहे? हा या मग फोन आम्हाला सांगा. नाही नाही इथं ते डायरेक्ट बोलू शकते ना आमच्यासोबत. स्पीकर ऑन करू आपण. मंत्री सुद्धा फोन लावायला तयार. गुलामीची काही हद असते रे बाबा हो.
ट्रेनिंग दिल्यासारखे मिट्टू सारखे बोलून राहिले. स्पेशल ट्रेनिंग आहे मिट्टू सारखं बोलायचं, कोण्या लोकांसोबत कसं बोलायचं. आणि इथं येऊन ते चर्चा फोनवरच होत. आता फोन लावल्यावर का लोक मोठे नेते आपले, ठीक आहे, हे सगळे ट्रेनिंग देऊन पाठवलेले पोपट होते.
आणि म्हणून ह्या मिटिंग आपल्या उभा राहिल्या अनेक ठिकाणी आणि आपल्याला भेटायले. निरोप असा सांगून राहिले जसं काही पोरगी पाहायला येणार आहे का का उद्या उद्या निरोप देऊ. मोजणी त्यांना लिहून दिलं होतं आपल्याला, हा समिती दे म्हणून, समितीमधून अभ्यास. या सरकारनं असे अनेक बीजेपी सरकारचं तत्वच राहिलं आहे, असे अनेक आंदोलन गुंडाळले आणि हे अशाच पद्धतीनं आणि तुम्हाला मिसगाईड कसं करायचं.
हॅलो, पोली पोलिसांनी तिकडे ट्रॅक्टरला ट्रॅक्टरवाल्याला त्रास देऊ नका. तर आपण सगळे चला तिकडे वापस रेल्वेवर चाललो रोडावर. ते सांगा तिकडे त्यांना इथे.